हाय, मी Amey Doshi आणि आज मी एक छोटासा इंटरव्ह्यू घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला NilamDoshi त्यांचं रेकी मास्टर, बोलकी पुस्तके आणि सप्तरंग, तर हे त्यांचं यूट्यूब चॅनल आहेत आणि त्यांचं बोलकी पुस्तकाचं व्हॉट्सअप ग्रुपही आहे. तर त्यांचाच आज मी एक छोटासा इंटरव्ह्यू घेणार आहे. हाय.
Hi Amey.
हाय. तर यांचाच
Hello everyone. Hi.
हाय. तर मला ह्यांना असा प्रश्न विचारायचा होता की तुम्ही बोलकी पुस्तके आणि सप्तरंग, तर हे दोन चॅनल तुम्हाला का वाटले की काढावे?
ॲक्च्युली कसं आहे अमेय माहिती आहे का, करोनामध्ये आपण सर्वजण घरी होतो, जवळ 3-1 वर्ष आपण घरामध्ये होतो आणि मी सतत कामात नेहमी व्यस्त असते.
हो. हो.
काहीतरी बौद्धिक मला नेहमी पाहिजे असतं, नेहमी शिकायचं, करायचं, काहीतरी ॲक्टिव्हिटी करायच्या. आणि घरी बसल्यानंतर असं झालं की आता आपण घरात बसून काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, तर मग काय करायचं? तर अशा वेळेला मग यूट्यूबवर आणि बाकीचे सगळे फेसबुकवर इकडे तिकडे भरपूर कोर्सेस येत होते सगळे. तर ते कोर्सेस मी सगळे करत गेले, शिकत गेले आणि मग नंतर नंतर एवढं सगळं करून पण वेळ राहायला लागला. मग मी आपलं कधी यूट्यूब कधी फेसबुक, मग यूट्यूबवर मला पुस्तक ऐकायचा नाद लागला आणि मी जी लोकं वाचून दाखवतात, अभिवाचन करतात, ते मी ऐकत गेले. आणि ते ऐकत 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 एक दिवस मला असं स्ट्राईक झालं की अरेच्चा, मी तर आजपर्यंत आयुष्यात एवढी सुंदर पुस्तकं वाचलेली आहेत, माझ्याकडे एवढं प्रचंड नॉलेज आहे, मी रेकी ग्रँडमास्टर आहे, त्यानंतर मी विविध विषयांवर लेक्चर्स देऊ शकते, अँकरिंग करते, सूत्रसंचालन करते, सगळ्या गोष्टी मी खूप केलेल्या आहेत आणि इतकी लेक्चर्स दिलेली आहेत, कुठल्याही सब्जेक्टवर मी बोलू शकते. तर मग मला असं वाटलं की अरे माझंच हे जे मटेरियल आहे ते जर मी लोकांसमोर आणलं तर त्याचा लोकांना भरपूर फायदा होईल आणि मलाही एक काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी केल्याचा आनंद मिळेल. यातून तो मला विचार सुचला की आपण आपलं चॅनल चालू करावं आणि मी माझं पहिलं चॅनल चालू केलं saptrang594.
मग ते तुम्हाला कोणी शिकवलं की तुम्हाला म्हणजे तुमचं तुम्हीच केलं?
नाही, एक्झॅक्टली. आता हा प्रश्न परत होताच की अरे मला चॅनल तर चालू करायचं आहे, पण त्याच्यातलं काही येत नाही, काही माहिती नाही, एज प्रॉब्लेम एक होता. बरं, त्यावेळेला घरी येऊन ट्युटर शिकवणं किंवा असं काही नव्हतं. मग त्यावेळेला पण माझा मोठा नातू अनय, सगळ्यात पहिल्यांदा तो माझा गुरु झाला, की त्याला मी विचारलं की अरे अनय, असं असं करूया आपण, कसं करायचं काय, तू शिकवशील का, दाखवशील का? आणि मग तो आणि मी आम्ही काहीतरी प्रयत्न करत गेलो, विचारत गेलो, शोधत गेलो आणि त्यातून मग थोडं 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 सापडत गेलं. अशा पद्धतीनं आम्ही सुरुवात केली.
आणि ते तुम्ही पहिला क्यूबचे व्हिडिओ टाकले होते, तर तो क्यूब कोणाला येतो?
हां, मग त्याच्यामध्ये सुद्धा असं झालं, की जेव्हा आम्ही पहिल्यांदा घेतलं तेव्हा आम्ही सगळे आता पहिलाच माझा व्हिडिओ सप्तरंग 594ला जो आला होता, तो जो 1K 2Kमध्ये गेला, तो फक्त मी कोल्हापूरसाठी घेतला होता आणि त्याच्यामध्ये कोल्हापूरच्या सगळ्या स्पेशालिटीज. मग प्रत्येकाचा तो फोटो काढा, मग तो फोटो मग एडिट करा आणि मग ते सगळे एकत्र करा. मग त्याला ते मी जे बोलले होते ते बोललेलं त्याला लावा, असं सगळं त्याच्यामध्ये आम्ही करत गेलो. आणि ते मग कुठलं वापरायचं, इनशॉट वापरायचं का के मास्टर वापरायचं काय, असं तसं करत करत शिकत शिकत गेलो. आणि ते करत असताना मग लोकांचे यूट्यूब बघत असताना लक्षात आलं की अरे आपल्याला जर चॅनल वाढवायचं असेल तर आपण ह्याच्यावर शॉर्ट्स टाकले तर चालते. आणि तेव्हा आमचा अनय त्या क्यूब मास्टर आहे, तो इतके सुंदर क्यूब्स तो बनवतो ना, काय विचारायची सोय नाही. आणि म्हणून मग आम्ही जस्ट मज्जा म्हणून एक शॉर्ट टाकला क्यूबचा आणि ते इतके फास्ट पळायला लागले की आणि नवीन नवीन तर आम्हाला एवढी मज्जा वाटत होती ना की आम्ही ते बघत बसायचो, अरे किती पळतोय, किती पळतोय, किती पळतोय.
Okay. Okay, okay.
आणि अशा पद्धतीनं मग आम्ही ते मग आमचं चॅनल वाढवण्यासाठी क्यूब्स टाकत गेलो, इकडे व्हिडिओज करत गेलो. आणि मग असं करत असताना आम्ही आमच्या दोघांच्या कॉम्बिनेशननी ते करत गेलो. आणि मग थोड्या दिवसानंतर इन बिटवीन असं झालं की माझ्याकडे कामाला मुलगी आली, स्नेहा म्हणून होती, स्नेहा कुरणे. आणि ती नेहमी रील्स टाकायची, म्हणून मी तिला सहज विचारलं, अगं तू हे रील्स कसे काय करते?
हं.
तर ती म्हणे मला येतं भाभी करायला. मी म्हटलं अगं तू मला शिकव ना मग. आणि मी चक्क तिची एक महिनाभर एक तास तिची ट्युशन घेतली आणि तिच्याकडून कसे व्हिडिओज बनवायचे, कसं एडिट करायचं वगैरे वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या शिकून घेतल्या. आणि मग ते चॅनल काय झालं, पण तेव्हा एवढी माहिती नसल्यामुळे त्याच्यामध्ये सगळे विषय एकत्र केले आणि ते वर्ष 2 वर्ष असं चालवलं.
Okay.
त्याच्यामध्ये मग मी रेकी ग्रँड मास्टर असल्यामुळे मला असं वाटलं की आता लोकं बाहेर येऊ शकत नाहीत, क्लास करू शकत नाहीत, तर आपण रेकी फर्स्ट या ग्रुपवरच का शिकवू नये? म्हणून मग मी काय केलं, रेकी फर्स्ट टोटल एकदम सिरीज वाईज जसं मी शिकवते माझ्या क्लासमध्ये किंवा माझ्या सेमिनारमध्ये एक्झॅक्टली तसे सगळे सिक्वेन्सली व्हिडिओज, मेडिटेशन त्या सगळ्याचे मी व्हिडिओज बनवले आणि सप्तरंग 594 या चॅनलवर टोटली फ्री मी लोकांना ते शिकण्यासाठी त्याच्यामध्ये ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. आणि आणखी एक गोष्ट अमेय, की रेकी अक्षय सुखाचे वरदान हे मी मराठीमध्ये लिहिलेलं पहिलं आणि सुंदर पुस्तक आहे. तर ते पुस्तकसुद्धा लोकांना सगळ्यांना वाचायला मिळावं, ऐकायला मिळावं यासाठी मी त्याचेसुद्धा ऑडिओज केलेले आहेत आणि ते सुद्धा सगळे ऑडिओ सिक्वेन्सली आपल्या सप्तरंग 594 या चॅनलवर आहेत.
Okay.
आणि हे चॅनल करत असताना आता तुला प्रश्न पडला असेल की मी बोलकी पुस्तके हे चॅनल कसं केलं.
हां. हो.
तर त्याचं असं झालं की हे करताना लक्षात आलं की अरे आपण काय केलं ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी तशी सगळी खिचडी झाली आहे सगळ्या विषयांची.
हां.
कुठलाही विषय काही आवडलं करा व्हिडिओ टाका, करा व्हिडिओ टाका. मग ती प्लेलिस्ट वगैरे केली तरी त्याला शेवटी लिमिटेशन येतं.
हं.
आणि मग ते करत असताना असं वाटलं की अरे मला पुस्तकं ऐकायला किती छान वाटतंय मला. तर मग जे अंध अपंग लोक आहेत, जे आजारी आहेत, जे बेड रिडन आहेत किंवा जे 60+ 65 आहेत, ज्यांना ऐकायची तर इच्छा आहे, वेळ तर जात नाही पण वाचू तर शकत नाही, तर अशा लोकांना आपण जर असे व्हिडिओज केले तर किती फायदा होईल. अशा विचारानं माझ्या डोक्यात आलं की आपण हे बोलकी पुस्तके हे चॅनल चालू करावं म्हणून.
हं. हं.
आणि मग त्याच्यामध्ये परत असंच सगळा श्री गणेशा की मग ते करायचं तर त्याला तर फार उद्योग आहे की इथे कसं मला आवडते व्हिडिओज मी टाकू शकत होते, पण पुस्तकांच्या बाबतीत असं असतं की मी जे पुस्तक वाचणार आहे, अभिवाचन करणार आहे किंवा ज्या पुस्तकातली स्टोरी सांगणार आहे, एकतर त्या लेखकाची किंवा त्या प्रकाशकाची आम्हाला पहिल्यांदा कंपल्सरी परमिशन घ्यावी लागते, लेखी परमिशन घ्यावी लागते आणि ती परमिशन मिळाल्यानंतर मग पुढे ह्या गोष्टी असतात.
हां. ओके.
त्यामुळे अशा पद्धतीनं ते माझं बोलकी पुस्तके NilamDoshi हे दुसरं चॅनल चालू झालं.
ओके. अच्छा. आणि हे आपण जे आता स्टुडिओमध्ये बसलो आहे ते म्हणजे तुमच्यासाठीच बांधून घेतले की काय?
एक्झॅक्टली. मग हे करत असताना मला सगळं इतकं छान वाटायला लागलं, मज्जा यायला लागली. आणि मेन काय झालं म्हणजे आता माझं 60+ एज असल्यामुळं मला असं वाटायला लागलं की अरे आपल्याकडे जे काही एवढं भांडार आहे ते ह्या सगळ्या यंगस्टर पिढीला पोचलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत मिळालं पाहिजे. पण आता प्रत्यक्षात तर मी ट्युशन घेऊ शकत नाही का लोकांना यायला वेळ नसतो, सगळे नुसते मोबाईलच घेऊन बसलेले असतात.
हं.
तर मग आपण ह्याच्या थ्रूच त्यांच्यापर्यंत का पोचू नये, ह्या कल्पनेतनंच मग मी जे काही मला शिकवायचं आहे ते सगळं मग मी saptrang594 या चॅनलवर माझे मेडिटेशनचे बरेच व्हिडिओज आहेत.
हो.
त्यानंतर तुमच्या हेल्थला धरून जे काय आहेत सगळ्या प्रकारचे ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर, त्याच्यानंतर टेलिपथी, जेवढ्या जेवढ्या म्हणून काय प्रोसेसेस आहेत ना त्या सगळ्या मी शिकलेल्या आहेत, सगळ्या केलेल्या आहेत.
ओके.
आणि त्याची सगळी इन डिटेल किंवा आपले इव्हन योगामधले बरेच प्रकार, फिंगर्सचे वेगवेगळ्या प्रकारचे तुमचे मसाजचे, अशा विविध म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर आहे.
ओके. हां, हां.
हे सोडून प्लस आपल्या जैन धर्मातलं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे नवस्मरण आपण म्हणतो, तर ते नवस्मरण कुणालाही आता हा सध्याच्या युगात पाठ असत नाही, पण ऐकायचं तर असतं.
हां. हो, बरोबर.
तर त्यासाठी नवस्मरणचं एक स्पेशल प्लेलिस्ट केलेली आहे. आणि शिवाय जे महत्त्वाच्या स्तुतीज आहेत, स्तवनं विशेष नाही घेतलेली, पण स्तुती आणि जे महत्त्वाची स्तोत्र आहेत ती सगळी स्तोत्र ती पण मी त्याच्यावर अपलोड केलेली आहेत.
अच्छा.
बरंच असं काही नवकार मंत्र, सगळ्यात महत्त्वाचं नवकार मंत्र रेकी हे मी एक त्याच्यावर शिकवलेलं आहे की ज्याचा मी स्वतः महाराज साहेबांच्याकडे जाऊन अभ्यास करून शिकलेले आहे.
हां, हां. अच्छा.
ओके.
आणि शिवाय आपल्यामध्ये भक्तांबरचं खूप महत्त्व आहे.
हो.
तर भक्तांबर हिलिंग हा एक कोर्स आहे, तो मी गेल्या 7 का 6-7 वर्षापूर्वी केला.
जैन.
त्याच्यानंतर त्याची 2 वर्ष प्रॅक्टिस केली, ते शिकवलं सुद्धा बऱ्याच जणांना.
हां. ओके.
आणि मग ते सुद्धा भक्तांबर हिलिंग, प्रत्येक गाथाचा प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि तुम्हाला कुठल्या रोगासाठी कुठली गाथा कशी म्हणायची ते सगळं मी इन डिटेल सुद्धा आपल्या saptrang594 या चॅनलवर दिलेलं आहे.
अपलोड. ओके.
आणि बोलकी पुस्तकेमध्ये एकापेक्षा एक जेवढे काही सरस रणजीत देसाई आहेत, त्यानंतर आता मला सगळ्यांची पटापट नावंसुद्धा आठवत नाही आहेत, सुधा मूर्ती आहेत, आपले चेतन भगत आहेत, अशा सगळ्यांची जेवढ्या चांगल्या चांगल्या लोकांची पुस्तकं, आपल्या विशेष म्हणजे कोल्हापूरच्या आपल्या नसीमा दिदी हुजरूक, त्यांचं तर पूर्ण पुस्तक आपण याच्यावर घेत आहोत.
हां, हां.
परत एक होता कार्वर, ते तर आपलं पूर्ण पुस्तक ऑलरेडी अपलोड झालेलं आहे.
हां. अच्छा.
अशा बऱ्याच प्रकारच्या आपण छान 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 त्याच्यावर सगळी पुस्तकं दिलेली आहेत. आणि माझं हे बघून माझ्या काही जवळच्या मैत्रिणी आहेत 2-4, की त्यांना इच्छा झाली की आम्ही वाचून दाखवलं तर तू तुझ्या चॅनलवर अपलोड करशील का?
हं, हं.
हो म्हटलं, आनंदानं करेन. आणि मग त्यांनी पण त्यांच्या आवाजामध्ये त्यांना जे आवडतं ते त्यांनी करून पाठवलेलं आहे, तेही आपण अपलोड केलेलं आहे. आणि आपण मध्ये जेव्हा आत्ता महाराष्ट्र राज्य दिनानिमित्त मराठी भाषेचा जो आपला सन्मान चालू होता, 15 दिवसाचा आपला होता, त्या काळामध्ये आपण काय केलं माहिती आहे का, की मराठी भाषा दिन यानिमित्त आपण स्पर्धा आयोजित केली आपल्या बोलकी पुस्तके या व्हॉट्सअप ग्रुपवर.
हां, हां. अच्छा. हां, हां.
आणि त्या ग्रुपवर मग सगळ्यांना आव्हान केलं की तुमच्या आवडीचं कुठलंही तुम्ही पुस्तक वाचा आणि ऑडिओ पाठवा. आणि त्या ऑडिओचे पण आपण व्हिडिओज केले आणि त्यांना ते बक्षीस म्हणून ते व्हिडिओज आपण याच्यावर पण अपलोड केलेले आहेत.
हां.
त्याच्यामध्ये अगदी आपल्या श्यामच्याईपासून सगळी पुस्तकं त्याच्यावर आहेत, लहान मुलांसाठी गोष्टी आहेत. आणि मला सांगायला खास आवडेल की आमच्या अमेयनं मे महिन्याच्या सुट्टीमध्ये खास मुलांसाठी गोष्टी त्याच्यावर सांगितलेल्या आहेत बरं का. तुम्ही नक्की ऐका, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आजचा त्याचा हा नवीन प्रयोग आहे की आज तो माझा छोटासा इंटरव्ह्यू घेतो आहे. मस्त करतो साम्या, छान, very good, proud of you.
Thank you.
<laughs>